रामकृष्ण हरी. आज आपल्या शुभम प्रोडक्शनचे कार्यकारी निर्माता आदरणीय हेमंत पांचाळ साहेबांचा आज बीड येथे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बीड येथे झी टॉकीजचे सर्व कर्मचारी वृंद आणि बीडचे सर्व भाविक भक्तांनी मिळून हेमंत सरांचा 35वा वाढदिवस साजरा केलेला आहे. मी हेमंत सरांसाठी एवढंच सांगेल की आपलं संपूर्ण आयुष्य वारकरी संप्रदायाच्या संत विचारासाठी त्यांनी वेचलेलं आहे. विशेष म्हणजे आजपर्यंत हेमंत साहेबांनी मॅरेजसुद्धा केलेलं नाही, कारण संत विचारामध्ये कुठेही संसारिक अडथळा येऊ नये याच्यासाठी आज त्यांनी संपूर्ण जीवन समर्पित करून तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, वारकरी संप्रदायाच्या सर्व संतांचा विचार जगभर प्रसारित करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मी सागर सरांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो की आज आपल्या मित्राचा वाढदिवस सर्वांच्या वतीनं तुम्ही साजरा करत आहात. खटोड प्रतिष्ठानच्या वतीनं हेमंत पांचाळ साहेबांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.